बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, माझे जन्मदाते आई वडील, सगळ्यांना नमन करतो. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. उपस्थित सर्व साधक आणि श्रोतृवर्गाला मी संदीप दत्तात्रय लंके माझा नमस्कार. मला भावलेली ज्ञानेश्वरी या मालिकेतील आजचं 10वं पुष्प, ज्ञानेश्वरीतला 9वा अध्याय राजविद्याराज गुह्य योग आज आपण समजून घेऊया. मागील ब्रह्माक्षर योगामध्ये आपण ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, जन्म मरणाचा योग्य काळ कुठला अशी चर्चा केली. आजच्या अध्यायात भगवंताच्या वचनापासनं सुरुवात झाली आहे. भगवंत म्हणतात आहेत, इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि मन्युसयवे ज्ञानम विज्ञान सहितम यज्ञात्वा मोक्षसे शुभात. पार्था, आता तू मनाने शुद्ध झाला आहेस. तुझ्या मनात आता कुणाही विषयी असूया राहिलेली नाही. तेव्हा तुला आता मी जे ज्ञान देणार आहे ते विज्ञानासहित आहे. ते तुला समजलं तर तू अशुभातून मुक्त होशील. आता जे ज्ञान मी तुला देणार आहे ते आतापर्यंत सांगितलेल्या ज्ञानापेक्षा रहस्यमय आहे. जेव्हा एखाद्या विषयाचा विचार करताना कुठलाही दूरदृष्टी किंवा दृष्टीदोष असा कुठला नसतो, किंवा ज्याला आपण पूर्वग्रह दूषित किंवा प्रिज्युडिस माइंड नसतो, तेव्हा आपल्याला चांगली गोष्ट समोरच्याला सांगायला हवी तरच ती त्याला समजू शकते, पटू शकते, कळू शकते. आतापर्यंत अर्जुनाच्या मनात असंख्य शंका होत्या, आता त्या नाहीशा झाल्या आहेत. तेव्हा आता अर्जुनाचं मन शांत आणि नव्या विचाराला समजण्यास योग्य झालं आहे. जसं बी पेरण्यापूर्वी जमिनीची मशागत करून, खत टाकून, वाफे तयार करून शेत जमीन तयार केलेली असते, त्यानंतर त्यात बियांची पेरणी करतात, तशी आज अर्जुनाच्या मनाची मशागत झालेली आहे आणि ते आता नवीन रहस्यमय ज्ञान समजून घेण्याकरता तयार झालं आहे. ज्ञानामुळे मानवाला मुक्ती मिळते आणि जो अज्ञानी आहे तो अशुभ ठरतो. म्हणून आता भगवंत जे ज्ञान अर्जुनाला देणार आहेत ते अशुभातून मुक्त करणार आहे. ईश्वर प्राप्तीच्या ज्ञानाला उपनिषदामध्ये विद्या असं म्हणतात. साक्षात श्रीकृष्ण जे ज्ञान सांगणार आहेत ते सर्व विद्यात श्रेष्ठ आहे, म्हणून त्याला राजविद्या असं म्हणलं आहे. आपण इतर जे ज्ञान मिळवतो त्यामुळे मनुष्य बाह्य गोष्टी जाणतो, पण तो स्वतःला जाणू शकत नाही. परंतु आज पार्था मी जे ज्ञान तुला देणार आहे त्यामुळे तू स्वतःला जाणू शकशील आणि जो स्वतःला ओळखतो तो सगळं काही समजतो. पूर्वी अशा विद्या गुप्त ठेवण्याची पद्धत होती, त्यामुळे याला राजगुह्य असं म्हणलं आहे. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते असं वचन आपल्याच्यात आहे. ज्ञानासारखं दुसरं पवित्र काहीच नाही. मी जे आज तुला सांगणार आहे ते श्रेष्ठतम असं आहे, म्हणजे यापेक्षा श्रेष्ठ काहीही नाही. थोडक्यात सर्वोत्कृष्ट असं जे आहे ते ज्ञान आहे. हे ज्ञान धारण करण्यास आणि आचरणात आणणं सोपं आहे. या ज्ञानाचा कधीही नाश होत नाही, म्हणून ते अव्यय आहे. या धर्मावर श्रद्धा न ठेवणारे लोक ते ईश्वराला प्राप्त करू शकत नाही. आणि या जगातील सर्वश्रेष्ठ घटना म्हणजे श्रद्धा आहे आणि तिच्याच माध्यमातून आपण देवापर्यंत पोहोचू शकतो. ज्यांच्या मनात श्रद्धेचा भाव नाही ते कधीही देवापर्यंत पोहोचू शकणार नाहीत आणि साहजिकच त्यांना ह्या जन्मात मुक्ती मिळत नाही आणि मग ते ह्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून पडतात. परमात्मा मुळात अव्यक्त असल्याने माझ्या ठिकाणी सर्व भूत आहेत, पण मी त्यांच्यात नाही, असं यापूर्वी भगवंतांनी आपल्याला 7व्या अध्यायातल्या 12व्या श्लोकात पण सांगितलंय. परा आणि अपरा प्रकृतीच्या पलीकडे तो ईश्वर आहे. परमात्मा सर्वांना उत्पन्न करतो, त्याचं पालनही करतो, परंतु तो त्यांच्याहून भिन्न असतो. हे परमात्म्याचं अचिंत योगेश्वरी आहे. योग शब्दाचा अर्थ अलौकिक सामर्थ्य असा आहे, म्हणूनच श्रीकृष्णाला योग योगेश्वर असं म्हणतात.
यत्र योगेश्वर कृष्णो तत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतिर मम. परमात्मा हा आद्य पुरुष आहे, त्यानेच सृष्टी निर्माण केली. त्याचं हे काम अन्य कुणी करू शकत नाही. हे जग, ही सृष्टी म्हणजे परमात्म्याच्या प्रकृतीची अभिव्यक्ती किंवा जिला आपण सोप्या शब्देत, सोप्या भाषेत प्रतिमा किंवा त्याहीपेक्षा सोप्या भाषेत इमेज आहे असं म्हणूया. माफ करा, थोडंसं विनोदाने बोललो. ह्या निमित्ताने आपण आपल्या भाषेच्या सौंदर्याचा आणि संपत्तीचा पण लाभ घेणार आहोत. आणि आपण यानंतर आपल्या दैनंदिन व्यवहारात, लिखाणात, बोलण्यात मराठी शब्दांचा जाणीवपूर्वक वापर करण्याचा संकल्प करूया. असो, थोडंसं विषयांतर झालं. तर भगवंत म्हणतात आहेत की उत्पत्ती, स्थिती आणि लय हे सर्व व्यापार प्रकृतीचे आहेत. ते आपण यापूर्वीही जाणले. भगवंत म्हणतात आहेत की हे सगळं प्रकृतीच्या वशात आहे. आणि प्रकृती कुणाच्या अधिपत्याखाली वागते? तर ती माझ्या इच्छेप्रमाणे सगळं करते. परमात्मा हा सनातन आहे. तो कधी उत्पन्न होत नाही व कधी नाशही पावत नाही. तो ही चराचर सृष्टी चालवत असतो, पण तो त्यात अडकत नाही. त्याचं असणंच फक्त पुरेसं आहे. तो स्वतः काही करत नाही. हे सगळं आपोआप नुसतं त्याच्या अस्तित्वामुळे सुरळीत चालू आहे. ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या रसाळवाणीत परमेश्वराचं वर्णन करताना एका वाक्यात म्हणतात की परमेश्वराचं असणं सृजन आहे. त्याच्या उपस्थितीत जीवन प्रवाह संथ वाहतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात आहेत की हे पार्था, जे मूढबुद्धी लोक आहेत ते मानवी देहातल्या परमेश्वराला तुच्छ मानतात. परमेश्वर अप्रगट रूपाने सगळीकडे असला किंवा प्रत्यक्ष प्रगट जरी झाला तरीही जर तुमची दृष्टी मूर्खपणाची असेल तर तुम्ही फक्त वरचा देह बघाल, तुम्हाला आंतरिक अवस्था समजणार नाही. खरं तर तो आंतरिक परमभावच महत्वाचा आहे. सर्व भूतांचा महाईश्वर असं ते रूप आहे. ईश्वर म्हणजे काय हो? तर ईश्वर म्हणजे स्वामी. प्रत्येक प्राण्यात तो असतो. हा ईश्वर प्रत्येकाच्या देहात, अंतरंगात असतो, पण आपण त्याला ओळखत नाही. या संदर्भात दृष्टांत देताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ईश्वराला स्थूल दृष्टीने पाहणं व्यर्थ आहे. स्वप्नात अमृत पिलं म्हणून आपल्याला जीवनदान मिळतं का? नक्षत्रांचं प्रतिबिंब जसं रत्न समजता येत नाही, राजहंसाने त्याच्यावर चोच मारून स्वतःचा घात केल्याप्रमाणे आहे. कल्पवृक्ष समजून बाभळीच्या झाडाखाली आश्रय घेतला तर त्याचा काही उपयोग आहे का?
रत्न समजून गारा जमा केल्या तर त्याचं काय होईल? म्हणून ज्ञानीपुरुष यातलं सत्य समजतात, ते गैरसमजात अडकत नाहीत. येणे वेगळालेपणे पांडवा, करीती ज्ञानयज्ञ बरवा, जे न भेदती जाणीवा जाणते म्हणवुनी. अर्जुना, ह्या विश्वाच्या वेगळेपणाने जे ज्ञानात भेद करत नाही तेच योग्य प्रकारे ज्ञानयज्ञ करतात. सर्वम खल्विदम ब्रह्म, सर्व ब्रह्म आहे हे ते समजतात. अहम ऋतु रहम यज्ञा स्वदाहम हशौदमम मंत्रोहम हमे वाज्य अहम अग्नी रहम ऋतम. मी ऋतू आहे, मी यज्ञ आहे, मी स्वधा आहे, मी औषध आहे, मी मंत्र आहे, मीच धृत म्हणजे तूप आहे, मीच अग्नी, मीच हवन क्रिया आहे. त्याच व्यापक ज्ञानाचा गुरुकृपेने जर उदय झाला तर मुळात कर्म सांगणारा वेदही मीच आहे आणि तो वेद जो सांगतो तो घडणारा श्रोतृयज्ञही मीच आहे. देवाकरता अर्पण केलेलं अन्न, पितरांकरता अर्पण केलेलं अन्न तेही मीच आहे. यज्ञात लागणाऱ्या समिधाही मीच आहे. हवन करणाराही मी आणि सर्वच साहित्यही मी. ईश्वराचं रूप कसं सर्वव्यापी आहे हे श्रीकृष्ण अर्जुनाला आणि पर्यायाने आपल्यासारख्या सामान्य माणसांना समजावत आहेत. आपण साधारणपणे परमेश्वराच्या ह्या अस्तित्वाचा, चैतन्याचा, उपस्थितीचा, शक्तीचा, सामर्थ्याचा कधी विचारच करत नाही. प्रत्येक दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या कृतीमागे किती शक्ती काम करत असतात हे ह्या निमित्ताने आपल्याला विचार करायला भाग पाडतात आहेत. जगातील सर्व ज्ञानांच्या वाटा ज्या गावाला येतात ते गाव मी आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही अर्पण केलेलं सर्व काही मलाच प्राप्त होतं. याकरता परमेश्वर आपल्याला खूप छोटासा उपाय सांगतात. ते म्हणतात की हे मानवा, तू माझं स्मरण करून पवित्र मनाने मला फूल, पान, नैवेद्य, एक पाण्याचा थेंब जरी अर्पण केलास आणि त्यामागे शुद्ध भक्तिभाव असेल तर मी प्रसन्न होतो आणि तुला दर्शन देतो. माझी आई सकाळी उठल्याबरोबर रोज प्रातस्मरण म्हणते. त्या प्रातस्मरणामध्ये मोरोपंतांची एक सुंदर आर्य आहे. मोरोपंत म्हणतात, नमस्कृती परा बरे स्वधन सर्वही अर्पिता. म्हणजे परमेश्वरासमोर तुम्ही नुसतं हात जरी जोडलं तरी तो सर्व सुख तुम्हाला देतो. त्याच्या ठाई तुम्ही भक्तिभाव ठेवा, त्याला शरण जा, त्याला सर्वस्व अर्पण करा, तो तुम्हाला कधीच दुःख होऊ देत नाही. किंवा तुमच्या पूर्वजन्मीच्या सुकृतामुळे तुम्हाला त्रास झाला तर ते दुःख सहन करण्याची ताकद तुम्हाला तो देतो.
भगवंत कृष्णाला अजून विस्तृतपणे दान देताना म्हणतात आहेत की अरे अर्जुना, सर्व त्रैलोक्याचा स्वामी मी आहे, विश्वलक्ष्मीचा पती मीच आहे. आकाशाने सर्व ठिकाणी राहावं, वाऱ्याने क्षणभर देखील शांत नसावं, अग्नीने जळावं, मेघानं वर्षाव करावा, पर्वताने बसलेली जागा सोडू नये, समुद्राने मर्यादा ओलांडू नये, पृथ्वीने सर्व भूतांचं ओझं व्हावं ही माझीच आज्ञा आहे. मी बोलवलं तरच वेद बोलवतो, मी चालवलं तर सूर्य चालतो. जो जगाचा चालक आहे तो प्राण मी हलवला तर हलतो. माझ्याकडून आज्ञा झाली तरच मृत्यू हा भूतांचा ग्रास करतो. थोडक्यात हे सगळं काही जे होतं ते मी करतो आणि म्हणून जगाचा नाथ मी आहे. म्हणून अर्जुना, मी नसे ऐसा कवण ठाव असे, परी प्राणियांचे दैव कैसे जे न देखती माते. अर्जुना, मी नाही असं कुठलं स्थान आहे? परंतु प्राण्यांचं दुर्भाग्य बघ, मी सर्वत्र असूनही मला ते जाणत नाहीत. अमृताच्या विहिरीत पडावं आणि मरणाच्या भीतीने आपण कडेला निघून जावं असाच हा प्रकार आहे. अशा अविवेकी लोकांना काय बरं म्हणावं? एक आंधळा होता. तो एक घासभर अन्न मिळवण्यासाठी रस्त्याने धावत होता. त्या रस्त्यात चिंतामणी पडला होता. त्याला त्याची ठेच लागली, पण त्यानं त्याची माहिती न घेता किंवा त्याचं महत्त्व जाणून न घेता त्याला पायाने दूर केलं. तसं ह्या मानवाला जेव्हा ज्ञान सोडून जातं तेव्हा त्याची अशी दुर्दशा होते. मज येता पै सुभटा या विविधा गा अभाटा, स्वर्ग नरकू या वाटा चोरांची या. अर्जुना, माझ्याकडे येणाऱ्या दोन वाटा आहेत, त्या म्हणजे स्वर्ग आणि नरक किंवा पुण्य आणि पाप. अशा जे चोर असतात ते चोरी करण्यासाठी आडवाटेचा मार्ग वापरतात, म्हणजे तो पापाचा मार्ग वापरतात. परंतु पुण्यवान लोक शुद्ध पुण्याची वाट धरतात आणि माझ्यापर्यंत पोचतात. अनन्याश्चिंतयतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भगवंत म्हणतात, उपवास करून माझ्याशी एकनिष्ठ राहून माझं चिंतन स्मरण करून जे भक्त माझी उपासना करतात अशा भक्तांचा भार मी वाहतो. त्यांच्या उदरनिर्वाहाची सुखाची मी जबाबदारी घेतो.
भक्त प्रल्हादाच्या भगवत भक्तीचं उदाहरण आपल्या सर्वांना माहिती आहे. एक गोष्ट सहज या निमित्ताने आठवली ती सांगतो. दोन भाऊ असतात, ते आपलं कर्म प्रामाणिकपणे करत असतात. एक आपल्या कामाप्रती अगदी जागरूक, सतत कार्यरत असतो, त्यामुळे त्याचा चरितार्थ चांगला चालला असतो, तो आर्थिक संपन्न असतो. तर दुसरा भाऊ भक्ती मार्गात रमणारा, परमेश्वर ध्यानात मग्न असणारा असतो. तो त्याचं कर्म करत असतो. स्वतःची पत्नी, मुलं यांच्यासाठी अर्थार्जन आवश्यक आहे हे ते जाणतो, पण त्याची परमेश्वरावर अशी श्रद्धा असते की तो असं मानतो की माझं योगक्षेम, माझा चरितार्थ हा मधुसूदन बघून घेईल, मला माझी नित्य साधना उपासना अखंड केली पाहिजे. पुढं असं होतं की काही काळानंतर त्याच्याजवळचं धन संपतं. मग आता घर कसं चालवायचं अशी परिस्थिती असते. पण तो निश्चल मनाने कुठेही न डगमगता ईश्वराची आराधना करत असतो. असं म्हणतात की तुम्हाला जे हवं ते तो देणारा परमेश्वर आहे, त्याला आपलं गाऱ्हाणं सांगावं. सुख देवासी मागावे, दुःख देवाला सांगावे. त्याप्रमाणे तो सद्गृहस्थ नदी तीरावर जातो, नित्यक्रमाप्रमाणे स्नान करतो, मनात ईश्वराचं स्मरण करतो. त्या दरम्यान एका पांढऱ्या घोड्यावर स्वार होऊन देव एका मनुष्य रूपात त्याच्या घरी येतो आणि एक टोपली त्याच्या पत्नीजवळ देतो आणि सांगतो, तुमच्या पतिदेवांनी ही तुम्हाला द्यायला सांगितली आहे. तो ती घरात ठेवून घेते. मग हे पतिदेव स्नान संध्या आटोपून घरी येतात तेव्हा ती पत्नी त्यांना टोपली दाखवते. ते बघून ते म्हणतात, मीही पाठवली नाही. पण ते उघडून बघतात तर काय, त्यात हिरं माणकं असतात. त्यांना परमेश्वराच्या ह्या लीलेची पुरेशी जाणीव एव्हाना झालेली असते. तात्पर्य, आपण शुद्ध मनाने त्या परमेश्वराला आळवलं, त्याचं नामस्मरण केलं तर तो आपल्या लेकरांच्या पालन पोषणाची जबाबदारी घेतो. तेव्हा साधक हो, प्रामाणिकपणे आपण आपलं काम करत राहायचं. त्याचं फळ देणारा तो ईश्वर आहे. तुमच्या पात्रतेप्रमाणे, आवश्यकतेप्रमाणे योग्य फळ तो तुमच्या पदरात टाकतो. आपण जे आपल्या हातात नाही त्याचाच विचार करून आयुष्य घालवतो आणि जे आपल्या जवळ आहे त्याचा आपल्याला विसर पडतो. कस्तुरी मृगासारखी आपली अवस्था आहे. बेंबीमध्ये कस्तुरीचा सुगंधाचा खजिना असताना आपण तो सुगंध शोधत सगळं अरण्य पालथं घालतो. तेव्हा गुणीजन हो, ह्या जगत नियंत्याला शरण झाला, त्याला तुमचं मागणं सांगा आणि सहज म्हणा, जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच नाम, अनन्य भावे शरणागत मी, कृतार्थ केले तुम्हीच नाम, कृतार्थ केले तुम्हीच नाम. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी ह्याच ठिकाणी ह्याच वेळी नव्या अध्यायासह. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय तू ज्ञानेश्वर.
वा, धन्यवाद संदीप सर. खूप.